छगन भुजबळांसंदर्भातील वक्तव्य हे आमदार संजय गायकवाड यांचे वैयक्तिक वक्तव्य, ती पक्षाची भूमिका नाही. उदय सामंत ऑन मराठा व ओबीसी आरक्षण. मराठा आरक्षणाचा मसुदा तयार केला आहे, त्यामुळे ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही, ही सरकारची भूमिका. राजकारणाच्या स्टेटमेंटमध्ये कुठेही वाद वाढवायचा नाही. सरकारची भूमिका ही स्पष्ट आहे. ओबीसीचे आरक्षण कमी होणार नाही. ओबीसीचे आरक्षणाला किंचितही धक्का लागणार नाही, ही सरकारची भूमिका आहे. मराठा समाजाला आरक्षण देत असताना एम्पेरिकल डेटा गोळा करण्याचं काम सुरू आहे. भुजबळ साहेब हे मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सहकारी आहेत. आमच्या पक्षाच्या आमदारांनी केलेलं वक्तव्य हे त्यांचं वैयक्तिक वक्तव्य आहे, ही पक्षाची भूमिका नाही. या संदर्भात छगन भुजबळ यांच्याशी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री चर्चा करतील, असे वक्तव्य उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केले आहे.
भुजबळ साहेब हे आमचे सर्वांचे ज्येष्ठ सहकारी आहेत, मंत्रिमंडळातले एक ज्येष्ठ नेते आहेत, मंत्री आहेत. मला जो मसुदा माहिती आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जी भूमिका ओबीसीच्या बाबतीमध्ये स्पष्ट केलेली आहे तीच सरकारची भूमिका आहे की ओबीसी समाजावर कुठचाही अन्याय होणार नाही, कुठचंही आरक्षण कमी होणार नाही. मराठा समाजाला आरक्षण देत असताना इम्पेरिकल डाटा जो गोळा करायचा आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी करायचा आहे. आणि मराठवाड्यातला विषय जो होता की निजामकालीन ज्या नोंदी आहेत त्यांच्यावर जो अन्याय होता त्याला खऱ्या अर्थानं वाचा जरांगेंनी फोडली, त्याच्यानंतर हे आंदोलन झालं आणि म्हणून त्यांच्या मागण्यांप्रमाणे देखील हा मसुदा तयार केलेला आहे. पण या मसुद्यामुळं कुठेही ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही ही भूमिका सरकारची ठाम आहे. मला असं वाटतं की या राजकारणातल्या सगळ्या स्टेटमेंटमध्ये माझी स्टेटमेंट करून मला कुठेही वाद वाढवायचा नाही. सरकारमध्ये मी काम करतो आणि सरकारची भूमिका ही स्पष्ट आहे. त्याच्यामध्ये पंकजाताई काही म्हणालेल्या असल्या, भुजबळ साहेब काही म्हणालेले असले किंवा अन्य कोणी जरी काही म्हणाले असले तरी सरकारची भूमिका ही स्पष्ट आहे की ओबीसीचं आरक्षण कमी होणार नाही, त्याला यत्किंचितही धक्का लागणार नाही.
आपलेच आमदार गायकवाड, आपल्याच पक्षाचे आमदार, त्यांनी देखील भुजबळांवरती टीका केली आणि त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढलं पाहिजे, लात मारून बाहेर काढलं पाहिजे असं देखील त्यांचं वक्तव्य.
मी भुजबळ साहेबांचा मगाशी उल्लेख करत असताना मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सहकारी आमचे अनुभवी मंत्री म्हणून केलेला आहे. आमदारांनी केलेलं वक्तव्य हे त्यांचं वैयक्तिक वक्तव्य असू शकतं, ही काही पक्षाची भूमिका नाही. या संदर्भात स्वतः मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय भुजबळ साहेबांशी बोलतील, चर्चा करतील.
Bureau report, SBN Marathi, Beed.